गुरुचरित्र पारायण करण्यासाठी जर आपल्याला वेळ नाही किंवा गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर आपण गुरुचरित्र अध्यायामधला हा एक अध्याय जरी आपण वाचला तरीही गुरुचरित्र वाचण्याचं पूर्ण पुण्य प्राप्त होतं आणि त्यांचं गुरुचरित्र वाचून जे काही आपल्याला फळ प्राप्त होतं ते सगळं ह्या एका अध्यायानं होतं. गुरुचरित्र वाचण्यासाठी आपल्याला काही कठोर नियम पाळावेच लागतात. ह्या नियमाचं जर पालन करूनच गुरुचरित्र वाचन करायचं असतं, पण काही कारणाने आपल्याला गुरुचरित्र वाचण्याचे नियम पाळता येत नाहीत, अडचणी येतात, म्हणून आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाहीत. मग आपल्याला गुरुचरित्र पारायण तर करायची इच्छाच असते, मग अशा वेळेस काय करावं, तर अशा वेळेस आपल्याला हा एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तुम्ही दररोज जरी ह्या अध्यायाचं वाचन केला तरीही बघा तुमचे खूप असे छान रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील. गुरुचरित्र दररोज आपण ह्या अध्यायातलं वाचायचं नाही, त्यालाच आपल्याला एक छोटीशी पुस्तक भेटत असते मार्केटमध्ये. तर गुरुचरित्र पारायणमधलं 14वा अध्याय हा आपल्याला दररोज वाचायचा आहे. ह्याची 14व्या अध्यायाची छोटीशी एक पुस्तक आपल्याला भेटते, ती दररोज आपल्याला वाचायची आहे. आपल्या देवघरामध्ये बसून, देवघरासमोर बसून सकाळी संध्याकाळी आपल्या जमल त्या वेळेमध्ये ह्या अध्यायाचं पाठन आपल्याला करायचं आहे. स्त्री पुरुष मुलं कुणीही करू शकतात, पण हे अध्याय वाचण्याचं एकच नियम आहे, एकतर नॉनव्हेज वर्ज्य करावे ज्या दिवशी आपण वाचणार आहात, आणि 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा अजिबात करायची नाही. हे अध्याय आपल्याला कधीही पण वाचू शकतात, रोज सकाळी संध्याकाळी वाचला तरीही पण चालेल, दिवसातून एकदा वाचला तरीही पण चालेल. हे एक कल्पवृक्ष अध्याय आहे. जे तुम्ही हे अध्याय वाचाल, जो कोणी हे अध्याय वाचेल त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. ते एक अध्याय असं चमत्कारी मंत्र त्या अध्यायामध्ये दिलेले आहेत, म्हणून हा अध्याय तुम्ही वाचा, पूर्ण गुरुचरित्र वाचण्याचं फळ तुम्हाला भेटेल. आता उद्यापासनं 21 दिवसाची सेवा सुरू करायची आहे 25 नोव्हेंबरपासून. समजा तुम्हाला 25 नोव्हेंबरपासून श्री स्वामी समर्थांची सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही दररोज 21 दिवस 14वा अध्यायाचं वाचन जरीही केला तरीही तुम्हाला तुमची पूर्ण इच्छा पूर्ण होईल.
त्याचबरोबर जर तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर उद्यापासून दररोज एक अध्याय असं पूर्ण 21 दिवस एक एक अध्याय वाचूनसुद्धा स्वामींची सेवा तुम्ही रुजू करू शकता. 3-3 अध्याय वाचूनसुद्धा स्वामींची सेवा रुजू करू शकता. 7-7 दररोज 7 अध्याय वाचून असे 3 दिवसात एक पारायण करूनसुद्धा आपण स्वामींची सेवा रुजू करू शकता. दररोज 3 अध्याय वाचून 7 दिवसामध्ये एक पारायण असं 21 दिवसामध्ये 3 पारायण करून स्वामींची सेवा आपण रुजू करू शकता. जसं यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे ही सेवा आपल्याला करायची आहे. तर उद्यापासून आपल्याला दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसाची सेवा सुरू करायची आहे. जर ह्या सगळ्या सेवा करायला जमत नसेल तर फक्त आपण अखंड नाम जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जरी तुम्ही अखंड नाम जप केला तरीही तुमच्या सगळे प्रश्न हळूहळू सुटतात आणि सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. ह्या सेवा काही कारणाने आपल्याला जमत नाही, छोटे मुलं आहात, जॉईंट फॅमिली आहे किंवा आपण जॉब करता, काही कारणं असतात, आजारपणा असतं किंवा घरचे काही मुलांच्या अभ्यासानिमित्त वेळ भेटत नाही, मुलांच्या शाळेला सोडावं आणावं लागतं. ह्या सगळ्या काही आपल्या संसारिक अडचणीमुळे काही कारणाने जमत नसेल तरीही आपण हे फक्त मनामधले श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप अखंड करा किंवा तुम्ही बसून करा, 11 माळी करा, तुम्ही 21 माळी करा किंवा तुम्ही 51 माळी असं संकल्प करा की 21 दिवस आपण अखंड नाम जप करणार आहोत. स्वामी महाराजांची सेवा आपल्याला रुजू करायची आहे. ही सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती आनंद येईल. दुःख तर सगळ्याच माणसाच्या जीवनात येत असतात. दुःख नाही असं कोणताही मनुष्य नाही. काही ना काही कारणाने मनुष्याला दुःखापासून असं ग्रासलेलंच आहे, त्या दुःखामध्ये पिंचतच आहे. त्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी स्वामी महाराजांची, गुरु महाराज, दत्त महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. सेवा केल्यावर लगेच चमत्कार भेटेल का असं पण होत नाही. फक्त सेवा केल्यावर आपल्यावर दुःख येणार नाही असं पण होत नाही. दुःख तर येतं, पण ते दुःख आपल्याला दुःख देणार नाही, तो थोडक्यामध्ये टळून जातं. ते जास्त त्या दुःखाचं डोंगर आपल्यावर कोसळणार नाही. स्वामी सेवाचं महत्त्व हेच आहे. आपण सेवा केली तर काय होईल, लोकांना असं म्हणतात सेवा केल्यावर काय होईल, पण सेवा केल्यावर दुःख तर येतं, पण ते थोडंसं त्रास देऊन निघून जातं. म्हणून सेवा केल्याने दुःख येणारे येतात. जे लिहिलेलं आहे ब्रह्मदेवाने आपल्या नशिबामध्ये जे लिहिलेलं आहे ते होतच असतं, फक्त ते टळलं जातं, थोडक्यात टळलं जातं आणि त्याचं दुःख आपल्याला जास्त होत नाही आणि आपण जास्त खचून जात नाही. ते दुःख सहन करण्याची सुद्धा आपल्याला शक्ती येत असते. म्हणून स्वामी सेवा आपल्याला करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. आणि आता दत्त जयंती सप्ताह चालू आहे, तर ह्या काळामध्ये तर आवर्जून आपल्याला दत्त महाराजांची सेवा आणि गुरु महाराजांची सेवा करायची आहे. गुरु महाराज आणि दत्त महाराज हे एकच आहेत, अलग नाहीत. दत्त महाराजांचाच अवतार हे गुरु महाराज जे आहे, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. हे ब्रह्मांड नायक आहेत, ह्या पृथ्वीचे चालक मालक पालक आहेत. म्हणून आपल्याला त्यांना अनन्य भावाने शरण जायचं आहे आणि स्वामी महाराजांची सेवा आवर्जून करायची आहे. ज्या लोकांना गुरुचरित्र वाचायला जमत नाही, इच्छा तर आहे पण वाचायला जमत नसणाऱ्यांनी गुरुचरित्रमधला हा 14वा अध्याय आवर्जून वाचावा. गुरुचरित्र वाचण्याचं फळ आपल्याला भेटेल. तर ही गुरुचरित्र विषयी थोडी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे मी नवीन अशीच माहिती घेऊन येत जाईल, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.